वरती वसलेलं गाव आणि कोतुळेश्वरांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेली भूमी म्हणजे कोतुळ ही गाव चाळीसगाव डांगांची खऱ्या अर्थाने बाजारपेठ आहे. या ठिकाणी आमदार किरण लहामटे यांच्या पत्नी पुष्पाताई लहामटे प्रचार करताय डोर टू डोर, घर टू घर. त्याचबरोबर या बाजारपेठेमध्ये आज बुधवार बाजार असल्या कारणाने ते आज आहे उपस्थित, त्यांच्याबरोबर आपण जाणून घेऊया काय.
खूप छान प्रतिसाद आहे इथे कोतुळमध्ये.
नक्कीच. त्याचबरोबर काही गावातले ग्रामस्थ आहे, काय सांगशील दादा, कशा प्रकारचा प्रतिसाद आहे? व्यापारी वर्ग असेल किंवा गाव खेड्यावरून आलेले लोक आज बाजारच्या निमित्ताने आलेले, कशा प्रकारचा प्रतिसाद आहे?
अतिशय कोतुळचे आणि बाजारपेठेतले मंदिर अतिशय उत्साहीच आहे. त्याच प्रकारे जे लाडक्या बहिणी आहे, त्या पण अतिशय त्यांचं उत्साह वेगळाच आहे आणि लहामटे साहेब 1001% आमदार होणार आहे आणि आमदार होऊन थांबणार नसून ते नामदार पण होणार आहे, ही तर आशा व्यक्त करतो.
नक्कीच कोतुळ गावासाठी बऱ्याचशा विकास कामं या ठिकाणी आणले होते. या ठिकाणी काही नागरिक देखील आहे. कुठल्या कुठल्या प्रकारचे शहरासाठी विकास कामं होते आणि बाकीच्या परिसरासाठी?
सर्वप्रथम अशी परिस्थिती होती हे कोतुळमध्ये, आता आपण हे बघतोय की अक्षरशः खड्डे पडले होते. अशी बाजारपेठ पण म्हणजे व्यापाऱ्यांचं खूप नुकसान होत होतं. पण आमदार साहेबांच्या याने हा रस्त्याचं काम झालं. आम्हाला कोतुळेश्वरला खूप निधी दिला. म्हणजे इतका निधी म्हणजे जिथं आम्ही पठार भागात बी गेलो तिथं 200 लोकांची जिथं लोकसंख्या तिथं 5-5 हजार, 5 लाख रुपयाच्या आसपास 5 कोटीचे निधी अशा प्रकारे दिलेला आहे. आमदार साहेबांचं खेड्यात असो किंवा म्हणजे कुठं असो इतकं काम वाडी वस्त्यांनी पण म्हणजे भरघोस निधी दिलेला आहे साहेबांनी. आणि कोतुळचा महत्वाचं म्हणजे कोतुळचा पूल लय महत्वाचं बाजारपेठेचे म्हणजे त्या पेठेमध्ये चांगले वाढलेले आहे समाज.
नक्कीच. कशा प्रकारे तुम्ही प्रचार करता आणि लोकांची काय भूमिका आहे, कशा समाधानी का लोक?
गेल्या 2019ला आपल्या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं परिवर्तन झालं आणि विकासाचे वारे एका वेगळ्या दिशेनं अगदी सुसाट वाहायला लागले म्हणाल तर हरकत नाही. आणि गेल्या 2.5 वर्षामध्ये विकासाचा वेग इतका प्रचंड आहे का आपण बदलता अकोला बघतोय. 2019 पूर्वीचा आपण अकोला बघितला असेल, सुंदर असं छत्रपती शिवाजी महाराज बसस्थानक असेल, सुंदर असा शेतकऱ्यांसाठी आणि गोरगरिबांसाठी भाजीपाल्याचा प्रश्न होता तो बाजारतळाच्या माध्यमातून आमदार साहेबांनी सोडवला. बेरोजगार तरुणांना काम देण्यासाठी आमच्या लिंगदेवजवळ MIDCची मंजुरी खरं तर आमदार साहेबांनी गेल्या 50 वर्षाची आमच्या अकोला तालुक्याची मागणी होती. आज छोट्या स्वरूपात जरी MIDC उभी राहत असेल तर भविष्यात जशी जशी आपल्याला गरज पडेल त्या पद्धतीनं मोठी MIDC उभारण्याचा आमदार महोदयांचा मानस आहे. त्याचबरोबर आमच्या कोतुळच्या बाबतीत बोलायचं झालं, अभूतपूर्व अशी कामं गेल्या 5 वर्षामध्ये आणि 2 वर्षामध्ये प्रचंड मोठा वेग आहे. कोतुळ खरं तर शहराच्या दिशेने वाटचाल करतंय. 5 कोटी रुपयांचा भरीव निधी सगळ्या राज्यमार्ग कॉन्क्रिटीकरणासाठी उपलब्ध करून दिला. त्यानंतर प्रादेशिक पर्यटन विकासमधून आमच्या कोतुळेश्वर देवस्थानसाठी सुंदर असं त्या ठिकाणी लॉन्स उभारतंय. गोरगरीब कुटुंबांच्या खरं तर शेतकरी बांधवांना मदत व्हावी या उद्देशाने आमदार महोदयांचा प्रयत्न आहे. सातेवाडी गट असेल आणि कोतुळ गट असेल, येथील गरीब कुटुंबांच्या माणसांना किंवा शेतकऱ्यांना आपल्या मुलीचा विवाह असेल, कौटुंबिक कार्यक्रम असेल त्या ठिकाणी करता यावेत या उद्देशाने एक विकासाच्या दिशेनं खरं तर आमदार साहेब निघालेत. आणि गेल्या 2.5-3 वर्षामध्ये तुम्ही बघता, मागच्या वर्षी इतका मोठा भयान दुष्काळ होता, पण त्याही परिस्थितीमध्ये मुळा विभागाचं पाण्याचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीनं केलं. थोडंसं लिंगदेव आणि लहित गावांना थोडीशी अडचण आली, राज्यामध्ये दुष्काळाची परिस्थिती होती, पण राजा हरिश्चंद्रगडाच्या नगरीपासून तर आभाळवाडीपर्यंत जिथपर्यंत आपला मतदारसंघ आणि लाभ क्षेत्र आहे त्या सगळ्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम आमदार मोदींनी केलं. आणि पुन्हा एकदा दमदार आमदार, कार्यसम्राट आमदार विधान भवनावर लाखोंच्या मताधिक्याने पोहोचणार आणि मंत्री म्हणून त्या ठिकाणी शपथ घेणार.
नक्कीच आपल्याबरोबर बोलण्यासाठी आता आमदार किरण लहामटे यांचे खंदे समर्थक असणारे बबलू शेठ देशमुख देखील आहे. काय सांगाल, कशा प्रकारचा जनतेचा प्रतिसाद आहे?
धन्यवाद. सर्वप्रथम तुमचा आभार मानतो मी का माझ्यासारख्या कोतुळ गावामध्ये तुम्ही आलात. सर्वप्रथम 2019 साली ज्यावेळेस राज्यात म्हणता अकोला तालुक्यामध्ये ज्यावेळेस परिवर्तन झालं त्यावेळेस ह्या कोतुळ परिसराची आणि कोतुळ गावाची अवस्था फार वाईट होती. 2019 साली या गावाची जी बाजारपेठ आहे पूर्णपणे ओस पडली होती. ज्यावेळेस डॉक्टर किरण लहामटे आमदार झाले त्यावेळेस आमच्या गावातील सर्वसामान्य लोकांना आमदार झाल्यासारखं वाटायला लागलं. का तर सर्वसामान्य लोक आज हा विजन करायला लागले का आमचं कामं होणार आहेत आणि खऱ्या अर्थाने ती नाही का आज प्रचिती कोतुळ गावाला होत आहे. कोतुळ गावामध्ये सगळ्यात मोठं महत्त्वाचं काम होतं ते म्हणजे कोतुळचा पूल. तो पूल आमदार साहेब आमदार झाल्यानंतर पहिला प्रश्न तो मार्गी लावला. त्यानंतर कोतुळ गावातील रस्ता कॉन्क्रिटीकरण का जेणेकरून ह्या गावातले खड्डे आणि खड्डे एवढे खड्डे होते गावामध्ये का बुधवार दिवशी अक्षरशः लोक चालले तर नाही का शिंतोडे उडायचे अंगावर आणि बारीक बारीक पोरं शाळेत जात असताना त्यांचे कपडे खराब व्हायचे. ही दुर्दशा पाहून आमदार साहेबांनी कोतुळ गावासाठी वन टाईम वन स्ट्रोक 5 कोटी रुपयाचा असा भरीव निधी मला दिला. त्यानंतर आम्ही तीर्थ क्षेत्राच्या माध्यमातून 5 कोटी रुपयाचा देवस्थानला निधी घेतला. त्यानंतर पर्यटनमधलं म्हणजे राज्यातले जेवढे जेवढे योजना होत्या त्या सर्व योजना मी कोतुळमध्ये राबवण्याचा प्रयत्न केला. आणि आज नाही अजून 2 वर्षांनी कोतुळ गाव काय हे तालुक्यातील तमाम जनतेला कळेल का कोतुळ गावातलं कसा विकास शहराकडे वाटचाल चालू आहे. म्हणजे माझ्या माहितीनुसार अकोल्यानंतर सगळ्यात जर टॉपची आणि ग्रीन सिटी जरी होणार असेल तर कोतुळ होईल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि आमदार साहेबांनी जर आमदार होणार नाही तर नामदार होणार आणि कोतुळकरांकडून आमच्याकडून पहिली त्याच्याबद्दल प्रतिक्रिया अशी राहील का ज्यावेळेस आमदार साहेब नामदार होणार ना त्यावेळेस आमच्या गावातला सर्वसामान्य माणूस नामदार झाल्यासारखा वाटणार आहे अशी मी विनंती करून थांबतो.
विकासाचा एकच फॅक्टर.
घोषणा देऊन या ठिकाणी कार्यकर्ते उत्साहात प्रचार करीत आहे.
आमदार साहेब तुम
त्याचबरोबर मनोजजी देशमुख आहे. काय सांगाल, प्रचाराचा कसा प्रतिसाद आहे?
गेली 8-10 दिवसापासून आम्ही मुळा भागात असेल, पठार भागात असेल, सातेवाडी भागात असेल, आम्ही मोठ्या प्रमाणावर प्रचार दौरा करतोय. अतिशय उदंड असा प्रतिसाद. हे इलेक्शन सर्व जनतेने हातात घेतलेले आहे. सर्व महिलांचा लाडक्या बहिणीमुळं महिलाही चांगल्या प्रकारे खुश आहेत. त्या स्वतःहून प्रचारामध्ये उतरतायत. स्वतःहून आम्ही किरण लहामटे साहेबांना मतदान करणार आहे असं सांगतायत. आता लहामटे साहेबांच्या कामाबद्दल बबलूनी असेल, रवीनी सगळं सांगितलंच. त्याचप्रमाणे या कोतुळ परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात ऊसाचं क्षेत्र आहे आणि या ऊसाच्या शेतकऱ्यांना हा अगस्ती सहकारी साखर कारखाना चालू होईल म्हणून आम्हालासुद्धा वाटत नव्हतं. परंतु आमदार किरण लहामटे यांच्या प्रयत्नांनी, गायकर साहेबांच्या प्रयत्नांनी, अजितदादांनी आमच्या अगस्ती सहकारी साखर कारखान्यासाठी 96 कोटीचं लोन दिलं आणि त्यामुळं आज हा कारखाना चालू होतोय. त्यामुळं आमच्या या कोतुळ परिसरातील ऊस उत्पादकांची मोठी समस्या या ठिकाणी मिटणार आहे. आणि आमच्या कोतुळेश्वर देवस्थानसाठी 11 कोटी, 11 कोटी, रोड विकासासाठी 4 कोटी, असं माझ्या हिशोबाने 23 ते 25 कोटीपर्यंतचा भरीव निधी कोतुळला दिला. त्यामुळं कोतुळकर आमदार साहेबांना भरभरून मतदान करतील अशी अपेक्षा आम्हाला आहे. एवढं बोलतो आणि थांबतो.
कोतुळकर आमदारांना भरभरून मताधिक्य देतील अशा प्रकारे देशमुख यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर पुणा आणि ग्रामीण भागावरती पकड असणारे कार्यकुशल नेतृत्व माऊली नवले देखील आहे. काय सांगाल, कशा प्रकारचा प्रचाराचा झंझावात आहे, कशा प्रकारे प्रतिसाद आहे?
खरं तर प्रचाराचा झंझावात जर म्हटलं तर आमदार किरण लहामटे यांना जनसामान्याचा जनतेतून उदंड असा प्रतिसाद आणि खूप जोरादार आत्ता प्रचार चालू आहे. खरं तर 2019ला एक सामान्य व्यक्ती आमदार होऊ शकतो हे किरण लहामटे साहेबांच्या याच्यातून दिसलं. आणि कामाचा धडाका म्हटलं तर या माणसाने इतकं मोठं काम केलं तर महाराष्ट्रातील 3 नंबरचा आमदार असा ठरला आहे की तब्बल 2500 कोटीचा निधी आपल्या अकोले तालुक्याला आला आहे आणि जनसामान्यांचा माणूस आपल्यामध्ये राबतोय. दिवस रात्र डोक्यावरती बर्फ आणि पायात भिंगरी बांधून दिवस रात्र आपल्या समाजासाठी झगडणारा असा व्यक्ती पुन्हा आपल्याला मिळणार नाही. आपल्या तालुक्यात खरोखर किरण लामटेंच्या रूपाने खरोखर देव माणूस भेटला असं मी मानतो. आणि किरण लहामटे पुन्हा एकदा आमदार होणारच आहेत, फक्त लीड आपल्या सर्वांच्या वतीनं मिळेल असं मी त्यांना, आणि विजय नक्कीच आहे आणि तो विजय होणारच आहे आणि साहेबांना पुढं आमदारपद हे 100% मिळेल अशी खात्री आम्हाला आहे आणि त्याप्रमाणे आम्ही प्रचाराचा झंझावात चालू आहे.
आमदार साहेब
नक्कीच. प्रचाराच्या या तोफा डगागत आहे. त्याचबरोबर कोतुळच्या बाजारपेठेमध्ये देखील आपण काही लोकांशी संवाद.